हाय, मी शीला, स्वागत करते तुमचं अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता ना ब्लाऊज शिवायला बसली होती मी, म्हणजे बसणार आहे आता, सगळं आवरलं माझं. म्हटलं चला ब्लाऊज कटिंग करायला घेऊयात. आणि तुमचं खूप सारं पण कमेंट येत होत्या की ताई कटिंग स्टिचिंगची व्हिडिओ टाक म्हणून. मी बऱ्याच वेळा सांगितले सुद्धा तुम्हाला की हे माझं ब्लॉगिंगचं चॅनल आहे, इथं मी जास्त कटिंग स्टिचिंग तुम्हाला दाखवू शकत नाही, पण तरीसुद्धा प्रत्येक व्हिडिओच्या खाली तुमचं तेच कमेंट असतं की ताई कटिंग आणि स्टिचिंग दाखव म्हणून. जे पण मी व्हिडिओ करते ते तुम्ही बघण्यासाठीच करत असते. तर म्हटलं चला तुमची इच्छा आहे तर आज कटिंग आणि स्टिचिंगची व्हिडिओ टाकूया. तर माझं दुसरंसुद्धा चॅनल आहे ShilaShri Creation म्हणून, तिथंसुद्धा मी टाकणार आहे. आठवड्यातून दोन तीन मला जसं वेळ भेटेल तसं मी तिथंसुद्धा अपलोड करणार आहे. तिथं पण जाऊन सबस्क्राईब करा. म्हणजे ह्याच्यावर ब्लॉगिंगचं टाकते तर शॉर्ट व्हिडिओमध्ये सुद्धा माझं जे काम, म्हणजे ब्लॉगिंगमध्ये कसं असतं आपण जे काम करतो ते तुम्हाला दाखवायचं. तर माझं घरातली कामं आवरले की मी शिवायलाच बसते. मग हे ते सगळं दोन्ही मिळून तुम्हाला शेअर करत असेल तर तुम्हाला असं वाटतं की आम्हाला पण म्हणजे शिकायला पाहिजे, म्हणजे बऱ्याच जणींची इच्छासुद्धा असते की ब्लाऊज शिवायचं. त्यामुळं आज मी तो व्हिडिओ घेऊन आले. तर आज ना मी कालच मी नवीन फोन घेऊन आला आहे, तुम्हाला दाखवलंच मी शॉर्टमध्ये बघितलं असेल तर बऱ्याच जणी मला कंग्रॅच्युलेशन्स पण दिला, त्याबद्दल सगळ्यांचे आभार, म्हणजे सगळ्यांना thank you. त्याला स्टार्ट करते. तर आपल्याला ब्लाऊज कटिंगसाठी पहिल्यांदा लागणार आहे हा टेप. टेपशिवाय तर आपलं काम चालत नाही. आणि हे आहे चॉप, खडू पण म्हणतात कोण. इथं मी घेतला आहे पेपर. हे मागच्या वेळी माझं पेपर पॅटर्न बाद झालं होतं, त्यावेळेला मी दुसरं कटिंग करून घेण्यासाठी हे आणलं होतं. भरपूर मोठं होतं हे, मला पाहिजे तेवढंच कटिंग करून घेतलं, राहिलेलं असंच ठेवले आणि आता मी त्याचा वापर करणार आहे. तर हे एक पेपर लागणार आहे. तुमच्याकडे हे जर पेपर नसेल तर न्यूज पेपर पण चालते, माझ्याकडे आहे तो पण, पण तुम्हाला दाखवायला ना ह्याच्यावरती एकदम क्लिअर दिसेल त्यामुळे. आणि शक्यतो मी पेपर कटिंग करत बसत नाही, मी पॅटर्नच वापरते, म्हणजे माझं जे कटिंग करून ठेवलेलं आहे ना तोच वापरते. एकच मीडियम साईजचा मापाचा मी कट करून ठेवलेला असते आणि जर मोठा माप असेल तर वाढवते आणि छोटा माप असेल तर कमी करते, म्हणजे मला ॲडजस्ट करायला येतं, मला सवय झाली त्यामुळे मी ती एकच वापरत असते. पण तुम्हाला तसं समजणार नाही, ज्यांना कोणाला शिवायला येतं त्यांना लगेच समजून जाईल, पण जे नवीन आहेत त्यांना तर अजिबात येणार नाही. त्यांना म्हटलं त्यासाठीच म्हटलं हे डायरेक्ट पेपरावरती दाखवूयात, म्हणजे तुम्हाला सुद्धा व्यवस्थित समजेल. मग स्टार्ट करूया आणि व्हिडिओ पूर्ण बघा.
पहिल्यांदा मापे बघूयात. उंची आहे चौदा इंच, छाती आहे छत्तीस इंच, कमरघेर आहे तीस इंच, पुढचा गळा आहे साडेसहा इंच, शोल्डर आहे साडेपाच इंच, मुंडा आहे सहा इंच. तर आता पहिल्यांदा इथं उंची टाकायची आहे. उंची होती चौदा इंच, त्यामध्ये एक इंच प्लस करून मी पंधरा इंच उंची घेतलेला आहे आणि गळा रुंदी अडीच इंच घेतलेला आहे आणि शोल्डरची पट्टी तीन इंच, म्हणजे टोटल साडेपाच इंच मी शोल्डर घेतलंय. आणि खाली पण सेम साडेपाच इंचावरती मार्क करून घ्यायचं, जेणेकरून मुंडाचं रेषा आहे ना आपलं सरळ येण्यासाठी. तर इथं मुंडा ना मी सहा इंच घेतलेला आहे. आपलं मापानुसार प्रत्येक मुंडाचं माप बदलत असतं. तर छाती ना चौथा भाग नऊ इंच होती, त्यामध्ये दोन इंच प्लस करून मी अकरा इंच टोटल आपली छाती घेतलेली आहे. किती छाती असू दे त्याचा चौथा भाग करायचा असतो. आणि आता इथं कमरघेर होती तीस इंच, त्याचं चौथा भाग करून साडेसात इंच घेतलं. त्याच्यानंतर एक इंच पाठीमागच्या टक्ससाठी वाढवलेला आहे आणि फिटिंगसाठी दोन इंच. जेवढा आपण छातीमध्ये फिटिंगला वाढवतो ना तेवढं कमर घेरला सुद्धा वाढवायचं असतं. आणि असं दोन्ही लाईनना सरळ आखून घ्यायचे, म्हणजे असं फिटिंगचं जे आपलं एक्स्ट्राचं ते बाजूला ठेवून आपली मापे व्यवस्थित मार्क करून घ्यायचं. आणि मागच्या मुंड्याची मी दीड इंचावरती मार्क करून घेतलं, पण मी ते तुम्हाला फक्त फ्रंट बाजूचं कटिंग करून दाखवते. तर मी पुढच्या मुंडाचं सुद्धा माप घेतलेलं आहे एक इंचावरती, पाऊण इंचावरती सुद्धा घेतलं तरी चालतं, आपल्या मापानुसार असतं. जर मोठा असेल माप तर एक इंच घेऊ शकता आणि बारकं माप असेल तर पाऊण इंच घेतलं तरी चालते. तर आता एक्स्ट्राचं जे पेपर आहेत ना हे सगळं मी कट करून घेते. तर व्यवस्थित असं. आणि पुढचं जे मुंडाचं माप आहे ना थोडंसं ते रेषेच्या आतमधून घ्यायचं, म्हणजे इथं आपलं जी शोल्डरची पट्टी आहे ना इथं घोळ वगैरे येत नाही, म्हणजे असं फुगा वगैरे येत नाही त्यासाठी. आणि वरच्या बाजूला मी गळा रुंदी घेतली होती अडीच इंच, तर खाली सुद्धा अडीच इंचावरती मार्क केली आणि मग इथं पुढच्या गळ्याचं ना माप टाकते. तर पुढचा गळा ना मी सहा इंच घेतलाय, म्हणजे शिवल्यानंतर आपलं सव्वा सहा होऊन जाईल. त्यानंतर आता पुढचं गळा आहे ना तर तिथून मी एक इंचावरती मार्क करून घेते. कटोरीचं पार्ट आहे ना त्याचं शेप देण्यासाठी तो मार्क आपल्याला करावाच लागतो एक इंचावरती. त्यानंतर आता क्रॉस पट्टीची बघा हुकची पट्टी असते ना त्या बाजूला साडेतीन इंच घेतलं आणि कमर घेरचे म्हणजे फिटिंगचं जे बाजू आहे ना तर तिकडं अडीच इंच घेतलं आणि परत आहे ना इकडं म्हणजे हुक पट्टी जी आहे ना तिथं अडीच इंच, म्हणजे सरळ लाईन आखून घ्यायचं आणि जी वर एक इंच आपण मार्क केला तर तिथून असं क्रॉसचं शेप द्यायचं क्रॉस पट्टीसाठी. आणि आता इथे मी कटोरीचं पार्टसाठी मार्क करते. तर कटोरीचं पार्ट आहे ना मी इथं सहा इंचावरती मार्क केलं, कारण आपल्या मापानुसार कटोरी असतो, तर इथं सहा इंच मी मार्क केलं. त्यानंतर पुढच्या मुंडापासून अडीच इंचावरती एक मार्क करायचं आणि ही जी इथे गळ्यापाशी एक इंच वाढवलं होतं ना तर ही तिन्ही सुद्धा पॉईंट असं मिळवून घ्यायचे, म्हणजे आपलं कटोरीचं पार्टचं जे शेप आहे ना व्यवस्थित निघते.
तर आणि मार्क करताना आपण ना थोडंसं जसं म्हणजे कटोरीचं पार्टचं शेप येतो ते बघायचं आहे. एकदम छान असं आप आपल्यावरती असतं ते सगळं, आपण कसं शेप देतो त्याच्यावर. एकदम गोल दिला तरी गोल, म्हणजे असं आपण कसं मार्क करतो तसं निघतं. त्यामुळे ते शेप देताना ना थोडंसं आपण बघून द्यायचं आहे, जेणेकरून आपली कटोरीचं पार्ट ना छान निघते. त्या त्यानंतर आता ही जी सगळे पार्ट आहेत ना मी कट करून घेतलं. ह्याच्यानंतर आपल्याला ना कटोरीचं पार्ट दुसऱ्या कागदावरती ठेवून व्यवस्थित पार्ट तयार करून घ्यायचा आहे. तर पहिल्यांदा आहे तसाच तो पार्ट ठेवायचा आणि मग मार्क करून घ्यायचं. इथे ना मी चॉपचा वापर केले, तुम्ही जर पेनचा किंवा स्केच पेन काही पण असू दे, म्हणजे ते जर वापर केला तर चालेल, पण माझ्याकडे चॉप होता आणि हे कसं पांढरं पेपर होतं ना तर ह्याच्यावरती उठून दिसतं, त्यामुळे मी हेच वापरले. आणि आता हे जे पार्ट होता ना आपण होतं तसं इथे ठेवून घेतलं. त्याच्यानंतर बघा आपलं जे हुकची पट्टी असते ना तर त्या बाजूला मी एक इंच वरती मार्क करून ना असं दीड इंचावरती आडवी मार्क करून घेतली. त्यानंतर त्या बाजूला पण अर्धी दीड इंच मार्क करून घेतला आणि दोन्ही जी वाढवलेले पॉईंट आहेत ते त्यामध्ये ना मी मध्ये टेप ठेवून सेंटर काढून घेतला आणि मग खाली सुद्धा दीड इंच वाढवलं. आणि हे बघू शकता व्यवस्थित असं सगळं तिन्ही जी पॉईंट आहेत ना हे असं मिळवून घ्यायचे. त्यानंतर इथं वरच्या बाजूला आपल्याला जेवढं शिलाईमध्ये आपण घेतो कापड तेवढं वाढवायचं आहे आणि असं शेप द्यायचं. तरी बघू शकता आता सुद्धा आपली परफेक्ट असं कटोरीचं पार्ट ना तयार झालेलं आहे. तर हे आता व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. जर आपल्याला वाटत असेल म्हणजे जास्त मोठा वगैरे झाला आहे म्हणून त्यामध्ये आपण ॲडजस्ट करू शकतो, म्हणजे आपल्याला कळतंच की आपण कटिंग करताना कसं पद्धतीचं केले काय ते. तर इथं ना मी प्रॉपर असं कटिंग केलेलं आहे. मी प्रत्येक पेपरचं पॅटर्न ना असंच कटिंग करून घेते आणि तुम्हाला सुद्धा लगेचच समजून जाईल. मी खूप वर्षापासून ब्लाऊज जेव्हापासून मी ब्लाऊज शिवायला लागले तेव्हापासून हीच मी पद्धत वापरते. तर हे बघा आपलं इथं पेपर कटिंग करून झालेले आहेत सगळे. आणि आपलं जी बाजूची पट्टी आहे ना तो कटोरीच्या पार्टपेक्षा एक इंच कमीच आला पाहिजे तरच आपली कटोरी छान बसते.
तर बघितलात ना मी कशी ब्लाऊज कटिंग करते ते. तर हे असं काय हे कटोरीचं पॅटर्न आहे, त्यानंतर हे क्रॉस पट्टी आणि ही बाजूची पट्टी. तर हे असं काय मी पुढच्या बाजूचं तुम्हाला कटिंग दाखवले. तर आता मला शिवायचा होता हा, म्हटलं चला नवीन पेपरच कट करूयात आणि तुम्हाला पण दाखवूयात. तर कसं वाटलं तुम्हाला, समजलं का? आणि अजून काय असेल तर मला कमेंटमध्ये विचारू शकता. तर शॉर्टमध्ये तर मी तुम्हाला आपलं टिप्स वगैरे देईन, म्हणजे फिटिंगचे वगैरे, तर ते सुद्धा व्हिडिओ येणार आहेत आपली. तर व्हिडिओ बघत राहा कंटिन्यू. तर चला आजचा व्हिडिओ इथेच संपवते. आवडल्यास लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. बाय.